श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पैसा हा प्रत्येकाच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जीवन सुखी, समृद्ध आणि निश्चित व्हावं यासाठी पैशाची गरज असते. पैसा म्हणजे फक्त कागदाची नोट नाही, तर तो आपल्या श्रमाने, परिश्रमाने, भाग्याचे आणि देवकृपेचे प्रतीक आहे. आपल्या संस्कृतीत पैशाला, संपत्तीला महालक्ष्मी मानले जाते. म्हणूनच पैसा आकर्षित करण्यासाठी अनेक उपाय आपल्या शास्त्रात सांगितलेले आहेत. आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत तो उपाय अत्यंत सोपा, प्रभावी आणि अनेकांनी अनुभवलेला आहे. तो उपाय म्हणजे एका नोटेला लाल धागा गुंडाळून ती नोट विशिष्ट ठिकाणी ठेवणे. मित्रांनो, प्रत्येकाला वाटते की माझ्या घरात पैशाची कमतरता नको. पैशाची कमतरतेमुळे अनेकदा घरात तणाव निर्माण होतो. गरज असताना हातात पैसे नसेल तर मनात अस्वस्थता वाटते. अशा वेळी आपण खूप मेहनत करूनही धनलाभ होत नाही किंवा मिळालेला पैसा टिकत नाही. काहीतरी कारण पैसा हातातून निसटतो. पण आपल्या पूर्वजांनी आणि ऋषींनी काही असे सोपे उपाय सांगितले आहेत, जे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपल्याकडे पैसा आकर्षित होतो. लाल धाग्याला आपल्या शास्त्रात अत्यंत शुभ मानले जाते. लाल रंग हा शक्तीचा, समृद्धीचा आणि मंगलतेचा प्रतीक आहे. देवी लक्ष्मी, दुर्गा, गणपती, हनुमान या सर्वांना लाल रंग अतिशय प्रिय आहे. लाल धागा म्हणजे संरक्षण, सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीला आकर्षित करण्याचे माध्यम आहे. जेव्हा आपण एखाद्या नोटेला लाल धागा गुंडाळतो तेव्हा ती नोट फक्त पैसा राहत नाही, तर ती लक्ष्मीचे रूप धारण करते. आता प्रश्न येतो की ही नोट कुठे ठेवावी? कारण फक्त धागा गुंडाळून ठेवणं पुरेसं नसतं. योग्य जागी ती ठेवली तर तिचा परिणाम दिसतो. शास्त्रानुसार अशी नोट तुम्ही तुमच्या घरातील पूजाघरात, तिजोरीत, पैशाच्या कपाटात किंवा जेथे तुम्ही रोज देवपूजा करता त्या ठिकाणी ठेवावी. विशेषतः लक्ष्मीच्या पायाशी, कुबेराच्या मूर्तीसमोर किंवा श्री स्वामी समर्थ, गणपती, विष्णू भगवान यांच्या चरणी ही नोट ठेवली तर तिचा परिणाम अधिक गाढ होतो. ही नोट ठेवताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचे आहे. ही नोट नेहमी स्वच्छ असावी. शक्यतो नवी नोट घ्या, पण नवी न मिळाल्यास जुनी चालेल, पण फाटकी, मळकी किंवा कोपरे वाकलेले नोट ठेवू नका. नोट गुंडाळण्यासाठी शुद्ध लाल धागाच वापरा. काळा, हिरवा, पिवळा याचा वापर करू नका. धागा गुंडाळताना मनात श्री लक्ष्मीचा, कुबेराचा आणि आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करा. मनापासून प्रार्थना करा की या नोटेच्या माध्यमातून माझ्या जीवनात धन समृद्धीचा प्रवाह चालू राहो. नोट ठेवताना वेळ हाही महत्त्वाचा घटक आहे. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस असल्यामुळे शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करणे उत्तम मानले जाते. शक्यतो शुक्रवारी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून घरात धूप दिवा लावून हा उपाय करा. पूजा करून लक्ष्मी मंत्र किंवा श्रीसुक्तांचा जप करून नोट लाल धाग्यात गुंडाळून ठेवली तर त्याचा परिणाम अत्यंत प्रभावी होतो. आता आपण या उपायामागील गूढ पाहू. आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास निर्माण करण्यासाठी एखादी वस्तू माध्यम बनते. जेव्हा आपण नोटेला लाल धागा गुंडाळतो तेव्हा ती आपल्याला सतत लक्ष्मीची आठवण करून देते. आपण मनोमन ठरवतो की हा पैसा माझ्या जीवनात कायम राहणार आहे. मनाची ही सकारात्मक धारणा विश्वासून नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. हळूहळू तुमच्या आयुष्यात पैशाचे मार्ग खुले होऊ लागतात. अनेक लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे. काहींचं सांगणं असं आहे की आधी त्याच्याकडे पैसा येत नव्हता, व्यवसायात नुकसान होत होतं, पगार मिळूनही टिकत नव्हता. पण त्यांनी शुक्रवारच्या दिवशी हा उपाय केला आणि काही आठवड्यातच परिस्थिती सुधारली. अचानक नवीन कामाच्या संधी मिळाल्या, अडकलेले पैसे परत आले, नोकरीत बढती मिळाली, व्यवसायात नफा वाढला. हे सगळं त्यांना त्या छोट्याशा उपायामुळे शक्य झालं असं ते अनुभवतात. पैसा हा फक्त ठेवण्यासाठी नसतो, तर तो फिरला पाहिजे, पण त्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. लाल धाग्यात गुंडाळलेली नोट आपल्याला आठवण करून देते की हा पैसा स्थिर आहे, स्थिरतेसह त्याची वाढ होणार आहे. जसं झाडाला मूळ घट्ट असली पाहिजे, तसं पैशालाही स्थैर्य असलं पाहिजे. स्थैर्य लाल धागा आणि श्रद्धा यांच्यामुळं प्राप्त होते. हा उपाय केल्यानंतर दररोज त्या नोटेला प्रणाम करा, लक्ष्मीचं स्मरण करा. तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक दिवा लावून त्या नोटेला समर्पित करा. यामुळे तुम्हाला आत्मिक समाधानही मिळेल आणि पैशाबद्दल असलेली असुरक्षितता दूर होईल. काही लोक विचारतात की किती दिवस ही नोट ठेवायची, तर मित्रांनो, ही नोट वर्षानुवर्षे ठेवली तरी चालेल. प्रत्येक दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती नोट पुन्हा पूजन तिच्यावर ताजं लाल धागा गुंडाळा. हवं तर ती नोट बदलून नवी ठेवा. यामुळे उपायांना प्रभाव सतत टिकून राहतो. या उपायाला काही नियम आहे. ही नोट कधीही खर्च करू नका, कारण ही फक्त नोट नाही तर ती लक्ष्मीचं प्रतीक आहे. तिला खर्च करणं म्हणजे लक्ष्मीला घरातून बाहेर घालवणं होय. ती नेहमी पूजाघरात किंवा तिजोरीत सुरक्षित ठेवा. हा उपाय करताना मनात नकारात्मक विचार नका बाळगू. माझं काही होणार नाही, माझ्या नशिबात पैसा नाही असे विचार सोडून द्या. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा. परिणाम लगेच दिसेल असं नाही, पण हळूहळू तुमच्या जीवनात पैशाचा प्रवाह वाढेल. या उपायाचा आणखी एक फायदा म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, कारण लाल धागा हा वाईट शक्तींना दूर ठेवतो. लाल रंगाचे तेज घरात सकारात्मकता वाढवते, त्यामुळे घरातील वातावरण मंगलमय होते आणि लक्ष्मीला घरात स्थिर होणं सोपं जातं. आपल्या परंपरेत अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, पण महत्त्वाचं म्हणजे त्यामागचं विज्ञान समजून घेणं. पैसा हा ऊर्जेचा प्रवाह आहे. हा प्रवाह थांबला की जीवनात अडचणी येतात, पण योग्य दिशेनं वाहिलं तर समृद्धी वाढते. लाल धागा आणि नोट याचा संगम या ऊर्जेला योग्य दिशा देतो. मित्रांनो, लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला परिश्रम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा या तिन्ही गोष्टींची गरज असते. फक्त उपाय करून काही होणार नाही, मेहनतही करावी लागेल. पण मेहनतीचे फळ टिकून राहण्यासाठी, धन वाढवण्यासाठी असे उपाय आधार देतात. हा उपाय केल्याने पैशाबरोबरच मानसिक समाधानही मिळतं, कारण मनाला एक ठाम विश्वास मिळतो की मी काहीतरी केले ज्यामुळे माझं जीवन बदलणार आहे. श्रद्धा आणि विश्वास हाच खरा चमत्कार आहे.
तर मित्रांनो, तुम्हीही एकदा हा सोपा उपाय करून बघा. शुक्रवारच्या दिवशी एका स्वच्छ नोटेला लाल धागा गुंडाळा आणि ती नोट तुमच्या पूजाघरात किंवा तिजोरीत ठेवा. श्रद्धेनं लक्ष्मीचं स्मरण करा आणि बघा तुमच्या आयुष्यात धनाचा प्रवाह कसा वाढतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.